दरवर्षीप्रमाणे Nagpur शहरात बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी पिवळी आणि काळी मारबतीची खूप सुंदर अशी भव्य मिरवणूक काढली जाते आणि त्या मिरवणुकीत हजारो ते लाखोच्या संख्येनं नागपूरकर उपस्थित असतात. त्याच मिरवणुकीबद्दल आणि मारबतची काय तयारी सुरू आहे त्याचबद्दल आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि आपण बघू शकता मारबत जी आहे तिची संपूर्ण तयारी झालेली आहे. तिला साडी, तिला मेहंदी, तिचे नथ दागिने तिला घालवण्यात आलेले आहेत आणि ती पूर्णपणे सुसज्ज झालेली आहे. 2 तारखेला, येत्या 2 तारखेला मारबत हा पोळ्याचा सण होणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मारबतची मिरवणूक काढली जाणार आहे. त्याबद्दल आपण मारबतीचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी इथे आलेलो आहे. बघूयात मारबतीचा इतिहास. वर्षानुवर्षे मारबत निघत आहे Nagpur शहरातनं, काय इतिहास आहे आम्ही जाणून घेऊयात. नक्की तुम्ही मारबतीचा इतिहास आम्हाला सांगा.
ही म्हणजे पुतना मावशीचं स्वरूप आहे आणि ती पुतना राक्षसीन आहे. श्रीकृष्ण भगवानाला दूध पाजायला गेली, भगवंताने त्याचा दूध प्राशन केलं आणि तिचं रक्तसुद्धा पिऊन तिला निस्तेज करून मारून टाकलं. पण तिचा स्पर्श झाल्यामुळे तिची सद्गती केली भगवंतानी आणि तिला गावाच्या वेशीवर नेऊन जाळण्यात आलं. लोकांनी मारो बहुत मारो बहुत करता करता मारबत झाला आणि तिच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी भगवंताने तिला सायुज्य मुक्ती दिली. याचा उल्लेख ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये आहे. आम्ही तिला म्हणजे 1885 पासून मानतो. म्हणजे काँग्रेसची जी स्थापना झाली त्याच्यापेक्षा जुनी आमची संस्था आहे, त्या राहणे तेली समाज. त्या वेळेला स्वातंत्र्याचा काळ होता आणि लोक एका ठिकाणी जमा होण्याला मज्जा होता आणि लोकांची म्हणजे परवानगी नव्हती सरकारची, पण धार्मिक कार्यासाठी लोकांना मोकळीक होती, तुम्ही आपले धार्मिक कार्य करा. त्या माध्यमातून लोकांना एकत्रित करण्याचं काम तराणे तेली समाजानं केलं मारबतीच्या माध्यमातून. आणि अशा तऱ्हेने स्वातंत्र्याच्या चळवळीला समाजाने हातभार लावला. तर ही संस्था म्हणजे तराणे तेली समाज म्हणजे सगळ्यात तेली समाजाची उच्च जे जात आहे ती तराणे तेली समाज आहे. तेली समाजामध्ये त्यांच्या माध्यमातून समाजाचे लोक एकत्र करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. आणि जे बुजुर्ग लोक आहे आमची म्हणजे हे सेवा करण्याची तिसरी पिढी आहे. आमच्या आजोबापासून आमचे आजोबा मिर्झा मियाच्या ताबत बनत होते, अब्बू मियाच्या ताबत बनवत होते. तो काळ होता ब्रिटिश याच्या अगोदरची पासून का 1885 पासून, तेव्हापासून आमची स्थापना म्हणजे सुरू आहे. आणि आम्ही जे मानतो ते एक देवी स्वरूप म्हणून मानतो. त्याच्यामध्ये कोणत्याच बाबतीत अश्लीलता नाही आहे. बायांचा सन्मान आहे. बाया इथं रात्री 12 वाजेपर्यंत जरी आले तरी त्यांच्या केसाला हात नाही लागत, एवढी शालीनता इथं आहे. हा, आणि पिणाऱ्यांचा हायदोस किंवा एकामेकाला अश्लील बोलणं हे बिलकुल नाही आहे. आणि अशा तऱ्हेने हे आमच्या कार्यक्रमाचे 140 वर्ष आहे. आणि या नागपुरामध्ये अशा मारबत आणि अशा बडग्या कमीत कमी 20-25 निघतात विविध वस्तीमधून. पण सगळ्यात जुनी मान्यता आमच्या मारबतीला आहे. आणि ही मारबत सर्वांच्या अगोदर उठते आणि सगळ्यांच्या नंतर येते. हा, आम्हाला इथं परत येतो आम्ही आणि दहन होते तांडापेठ भूमीवर, तरी रात्री आम्हाला दहन करायसाठी कमीत कमी 8-9 वाजतात रात्री. तर ही सर्वांच्या अगोदर येते आणि लोक याच्यासाठी अडलेले असतात पाहायसाठी. आणि ही पाडल्यानंतर जो मजमा आहे, जो लोक एकत्रित येतात पाहायसाठी, ते परत जाणं सुरू होऊन जाते.
काळी आणि पिवळी मारबतचं जे मिलन असतं त्याचं काय इतिहास आहे?
हॅलो, ते तर आमच्या लहानपणापासून असं सांगण्यात आणि माहितीपूर्ण असं आहे का ह्या मारबतीला कृष्णाच्या म्हणजे पुतणीचे रूप म्हणून असा प्रसिद्ध झालेला आहे. त्यामुळं म्हणजे जे राक्षस ते काळी मारबत जे आहे ते राक्षसी रूपाची होती आणि ते श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ते जे पुतण्या येते आणि दूध पिते तर तेच ते वर्चस्व हिला दिलेलं आहे. ही एक भावना आहे आणि ही म्हणजे आमच्या वडिलोपार्जित म्हणून ही परंपरा चालू आहे. 1885 पासून ही मारबत बनत आहे, अंग्रेजाच्या काळापासनं. आता ह्या मारबतीला 140 वर्ष पूर्ण झालेले आहे. तर ही प्रथा आहे आणि हिला आता म्हणजे देवीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर हे मारबत संपतपर्यंत लोक हिच्या पूजा करतात आणि मोठी म्हणजे असं पुष्कळ दुरून दुरून लोक येतात भावनेने, श्रद्धेने, म्हणजे मुंबईवरून तरी लोक येतात दर्शनाकरिता. आम्ही बघितलेलं आहे.
या मारबतीला स्थापन होण्यासाठी आता 140 वर्ष झाले. 1885 ही स्थापना आहे आणि तिची स्थापना याच्याकरता करण्यात आली की जुलमी इंग्रजाचं राज्य इथनं भारतातून कसं बाहेर जाईल.
त्या काळी असं सर्वांनी एकत्र होणे म्हणजे त्या इंग्रजाची मुभा नव्हती, म्हणून कुठल्या तरी कायद्यात सूट होती, म्हणून हिची स्थापना करण्यात आली. आणि लोकांना एकत्रित करून समाजजागृतीचे कार्यक्रम करून आमच्या समाजाने ती स्थापना केलेली आहे. आणि ती कृष्णाची मावशी आहे, हा शास्त्रोक्त आधारावर ती स्थापना केल्या जाते. आणि आता त्या काळापासून म्हणजे तिची ते दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. आणि आधी लोक यायचे नाही, पण आता तिथे तिच्यासमोर नतमस्तक होतात.
खूप लांबून लोक येतात.
हो, नतमस्तक विदेशातून लोक आलेले आहेत. म्हणजे आजपासून 4 वर्षाआधी अमेरिकेतून लोक आलेले होते. आता ज्यांना ज्याची जशी भावना, जसं त्यांना फळ मिळत असेल किंवा त्यांची जे भावना असेल त्या निमित्ताने ते लोक इथे येतात. आणि आम्ही आमचं काम म्हणजे फक्त एक पूजेचं काम आहे आमचं. आणि तिचा म्हणजे प्रत्येक वर्षीप्रमाणे तिचा उत्सव करणं आमचं कर्तव्य आहे, न की आम्हाला त्याच्यामध्ये किंवा कोणाची मान्यता आहे किंवा काय आहे ते ज्याचा तो फळपा आहे. फक्त ही आम्ही स्वातंत्र्याकरता स्थापन केलेली आहे आणि त्याला भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आजही ती आमची परंपरा चालू आहे.
स्वतंत्र लढाईपासून ही परंपरा चालू आहे. अंग्रेज लोक म्हणजे त्या काळात असं आम्हाला माहिती पडलं, आमचे आई वडील दादा वगैरे होते, पडदादा वगैरे, ते म्हणायचे का एकजूट नाही होत होते अंग्रेजाचं राज्य असल्यामुळं. तर ती एकजूट पैदा झाली पाहिजे समाजामध्ये, त्या कार्याने त्या जुन्या लोकांनी ही मारबत उत्सव सुरू केलेला होता आणि तो आज पण परंपरागत सुरू आहे.
मारुतीवर आमचा फार विश्वास आहे. ते आमची मातेश्वरी आहे. ते आमच्या छान झालं आहे, सर्वच चांगले चांगले झालं आहे.
किती वर्षापासून तुम्ही
हे आम्ही तरी येतो 25-30 वर्षापासून येऊन राहिलो. हो.
मारबतीबद्दल अजून काय सांगणार तुम्ही?
बस काहीच नाही, तेवढंच तर सर्व सुखरूप आहे आपल्याला, तेच विनंती आहे. तेवढंच आनंद ठेवलं मग झालं आपल्याला, काहीच नाही.
महिलांवर आता एवढे अत्याचार होते, त्याबद्दल तुम्ही काय मागणी कराल?
ते नाही झालं पाहिजे, ते जे अत्याचार होते ते नाही झालं पाहिजे, बस तेवढंच म्हणणं आहे. हे जितकं आगर आग पुढं वाढलेलं आहे तेवढं तुफान सामने नाही आला पाहिजे, तर तेवढंच म्हणणं आहे.
तीवर
आम्ही इकडनेच Nagpur च आहे, पण पिवळी मारबतचं जे आहे म्हणजे वैशिष्ट्य खूप खूप आहे. म्हणजे लहान लेकराचा आपले पलावला सगळे घेऊन जातात ते. आणि इथे म्हणजे दरवर्षीप्रमाणे खूप खूप लोक पाहायला येतात आणि खूप छान वाटतात इकडलं. इकडलं जे पोळ्याचं जे असतं सण, खूप सण त्योहार आणि हे महत्त्व खूप लोकांना कळते. लहान लहान मुलांना हे म्हणजे एक आमची एक माताच आहे, जे पिवळी माता म्हणजे एक माता आहे, यांचं वैशिष्ट्य आहे खूप मोठं आणि खूप छान वाटते इथे. खास करून पोळ्याला खूप खूप हे होतात काढायला पोस्ट करून.
आपल्या देशात आहे ना जास्तच महिलावर अत्याचार होत आहे, तो झाला नाही पाहिजे अशी मी पिवळी मारबतजवळ विनंती करतो.
किती वर्षापासून मारबत काढत?
मारबत पुष्कळ वर्ष झाले मी, आणि आता मी तर 65 वर्ष, 69 वर्ष, 59 वर्षाची आहे, तेव्हापासून मी मारबतचे हे करतो.
संपूर्ण देशभरात आपलं Nagpur शहरच असं आहे की या Nagpur शहरात आपण मारबतीची मिरवणूक काढतो, हा वारसा आपल्याला लाभलेला आहे. आणि येत्या 2 ते 3 तारखेला पोळा आहे आणि बैल पोळ्याच्या नेमकं दुसऱ्या दिवशीच इथनं मारबत मिरवणूक काढली जाते. त्यात हजारो ते लाखो संख्येनं नागपूरकरांची उपस्थिती असते. आणि आपण यातच ना मारबतीचा नेमका इतिहास काय आहे आणि याची सुरुवात कुठनं झालेली याचा इतिहास आपण जाणून घेतला आहे. आणि प्रेक्षकांनी आणि इथल्या भाविकांची गर्दी आपण बघू शकता. इथे दर्शनासाठी आतापासून भाविकांची गर्दी झालेली आहे आणि या इतिहासात आपल्याला कळलेलं आहे मारबत ही प्रथा कुठनं आणि कशी सुरू झालेली आहे. कॅमेरा पर्सन मोहन मिश्रा सोबत मी अमृता, maharashtra TV24 करिता नमस्कार.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.